आणि टेमटेम कळे. मी सखाराम, पण सखाराम बायडा नव्हे.
ब्राईट दे रे.
लाडाने मला सगळे सख्या म्हणतात, पण या सख्याला जीवाची सखी काय भेटेना बघा. निदान एखादी गाव होणं शुकशुक करे ना.
अरे सख्या, असा कोंबडीसारखा शुकशुक काय करतोयस?
अहो महाविचित्र आहे माझं सगळं. लोक रात्रीचे झोपतात, मी तर दिवसभरच ताणून देतो. लोक सकाळच्या वेळी चहा पेतात, मी तर मोहिते बार मध्ये जाऊन बियर पितो. बियर ती बी किंग फिशर.
तर सगळं महाविचित्र दिसतंय सगळं तुझं रे.
जगाविरुद्ध उलट आहे माझं.
अच्छा, अरे वा, म्हणजे तुला प्रेमाचा तर रोग जडलेला नाही ना? बर, असू देत. पण दिलवाल्याला काय घरवालीचं कुठं खाव ठिकाणा लागला का नाही?
नाही ना, कोणतीच माझ्यावर पोरगी फिदा होईना आणि कोणी पोरगी बी लग्नाला तयार होईना. त्यात मी रंगानं काळा, ती सावळी पोरगी रंगानं नुसती काळी डोस जाड मशिकात फटकात भरून घालून बसत्या. डोळ्या नकटी, नाका नकटी, नाकाला शेंबूड वाटावर ती यानं सुद्धा माझ्यावर प्रेम करीना.
अरे मुलीचा काय तोरा, सकाळी एखादी मुलगी छानशी बघायची, लग्न करून व्हायचं मोकळं, त्यात काय एवढं कायचे आहे?
अहो अनेक पोरी लग्नासाठी पहिल्या, कोणतीच पोरीनं मला लग्नासाठी तयार केलं नाही आणि एकही पोरीनं मला बघितलं नाही बघा. आली की जा पुढं. लग्न तर माझ्या नशिबातच नाही.
कदाचित परमेश्वरानं तुला लग्नापासून दूर ठेवावा असा काय एखादा वर दिला असेल असं मला वाटतंय. आणि लग्न, अरे लग्नाची काय काळजी करतोयस? लग्न होऊन जाईल, त्यात काय एवढा विचार करतो?
मी म्हातारा झाल्या होईल का माझं लग्न? मुकुंदराव माझ्या अंगावर जातय.
अरे अरे अरे, काय येडाबिडा आहेस का काय? अंगावरनं जायला तू काय बायका माणूस आहेस होय?
अहो बायपा बायपा माणूस नाही, बाप्या मर्द आहे, बाप्या मर्द. अहो सध्या कडक उन्हाळा माहित असेल तुम्हाला, उष्णतेमुळे अंगावर कातड जाते. तुम्हाला काय भलतंच वाटतं काय?
मग असं बोल की, मला काय तुझं वेगळंच भलतंच वाटलं गड्या. आणि हो, बोलायला तू हार नाही जाणार बरं का. चांगला तू विनोदाचा बादशाह आहेस, चांगल्या मुक्याला सुद्धा बोलकं करशील तू.
अगदी बरोबर. हसा गड्यानो हसा, हसण्याने आयुष्य वाढते, आनंदी जीवन जगता येते, खळखळून हसायचं. येतो बर का.
निर्जर झरा खळखळ वाहतो, तसं माणसानं खळखळ हसलं पाहिजे. माणसाचं माणसामध्ये मन गुंतलं पाहिजे, त्यामुळं ताणतणाव निघून जातो आणि माणूस फ्री होतो.
अगं बाई, या भर उन्हात कुणाची वाट पाहताय? कुणाला शोधताय? शोधा म्हणजे सापडेल.
अहो माझं काय हरवलेलंच नाही, त्यामुळे शोधण्याचा प्रश्नच येत नाही. तरी सुद्धा मी शोधतोय माणसामधला माणूस, आपला माणूस.
माया लावणारा, आपुलकी लावणारा, प्रेम देणारा आपला माणूस शोधतोय मी.
म्हणजे आजपर्यंत तुमच्यावर असं कोणी माया प्रेम
नाही केलं. कराल तुम्ही माझ्यावरती माया, लावाल मला जीव, द्याल मला सुखाची छाया. माझ्या जीवनाच्या बागेत कळी म्हणून फुलाल तुम्ही.
अहो, तुमची आणि माझी ओळख सुद्धा नाही, आपण अनोळखी माणसं.
अनोळखी माणसाशी ओळख करावी आणि ओळखीतून प्रेम वाढावं, आपुलकी वाढवावी.
तुमचं बोलणं माझ्या लक्षात आलं, पण एखाद्या परक्या बाई बरोबर अशी ओळख काढायची आणि त्या ओळखीचा फायदा घ्यायचा असे तुम्ही पुरुष, तुम्हाला संकोच वाटत नाही?
<laughs> फायदा आणि तोट्याचं गणित मी कधी करतच नाही. मी फक्त माणुसकीचं प्रेम जपतो. आणि हो, तुमच्यावरती मी क्षणिक आणि भावनिक प्रेम मुळीच करणार नाही.
पण मी तर तमासगिरीन, पायात घुंगरू बांधते, तमाशात नाचते, लोकांची करमणूक करते, आणि तरी सुद्धा तुम्ही मला तुमची म्हणाल?
अगं, तमाशगिरी नसलीस म्हणून काय झालं? तू सुद्धा माणूसच आहे ना. प्रेमाला जात, कुळ, जात, पंथ, धर्म काही नसतं. प्रेम हे आंधळं असतं. परमेश्वरानं निर्माण केलेली एक लीला आहे, लीला.
तुमचं हे सगळं बरोबर आहे हो, पण आपलं नाव तरी काय?
माझं नाव मुकुंद. मी आड पडद्यात कधी बोलत नाही खरं. इनडायरेक्ट नाही तर डायरेक्टच बोलण्याचा स्वभाव आहे माझा. अगदी स्पष्टच बोलत असतो मी. पण तुझं नाव?
माझं नाव मंजुळा. पण मला तुमचा स्वभाव खूप आवडला बरं का, आणि तुम्ही सुद्धा. खरं तर मुकुंद म्हणजे श्रीकृष्णाचं दुसरं रूप, आणि त्या श्रीकृष्णाला आता ही राधा भाळली आहे. तुमच्या या जीवनरूपी बासरीमध्ये माझा सूर आता गुंतला आहे.
पण तो सूर मंजुळा कायमचा जुळला पाहिजे. त्या सुरात मात्र भेसूरपणा नको. मंजुळा, तुझं नावही गोड आहे आणि तू सुद्धा गोड आहे.
खरंच?
अगदी.
अगदी तुफानी वादळ वाऱ्याला कोणी रोखू शकत नाही, तसं या रणजित घोरपड्याला सुद्धा कोणी रोखू शकत नाही. आणि जर कोणी रोखण्याचा प्रयत्न केला तर त्याला आयुष्यातून उठवून टाकतो.
मालक, ओ मालक, अहो मोठा अपघात झालाय, अपघात. अहो दोन इष्ट आलेली माझ्या टेकात गोष्टी झाली या, गाडीच्या काचा फुटल्या, ड्रायव्हर जखमी झालाय, त्याच्यावर 4-5 प्रवासी होते, ते पण जखमी झाले. कुणाचा हात मोडलाय, कुणाचा पाय मोडलाय, कुणाचं ते मोडलंय तर कुणाचं हे मोडलंय.
अरे पण नक्की झालंय तरी काय? एसटी दरीत कोसळली का झाडावर आदळली का ट्रकला जाऊन धडकली?
रस्त्यातनं मी पलीकडे जात होतो, इष्टी मागणी मलाच थडागली, पण मला काहीच झालं नाही, कारण मी ताकदवान शक्तिवान गडी.
झोपल्या का मूर्ख आहेस निव्वळ. तुझ्या बापाला तरी खरं वाटेल का एसटी येऊन तुला धडकली, तुला काय झालं नाही ते?
आम्ही सगळं स्वप्नातलं सांगतोय माले. माणसांना रात्री झोपल्यावर स्वप्न पडत्यात, पण मला जागपणी पडत्यात दिवसाच. अहो जेवाय बसलं तरी सपान पडतंय, कुठं बाहेर फिराय गेलं तरी सपान पडतंय. अहो हागाय गेले ना हागाय तरी सपान पडतंय. व
सध्या तू किती दीड शहाणा आहेस ते चांगलंच मला माहिती आहे. लय शहाणपणा पाजवू नकोस, नाहीतर तू बिनकामाचा भोपळा, तुला सरळ विळीवर चिरला पाहिजे बघ.
नको नको, माझी चिरफाड करू नका. तुम्ही नाही माझ्यासारखाला एक नवरी आणा, ती पण मला म्हणेल बिनकामाचा नवरा.
म्हणजे तुला बायकोचे डोहाळे लागलेत म्हणायचं. आता तुझंच काय तर डोहा जेवण घालतो बघ. अगदी माणूस मेल्यानंतर 12वी 13वीला जसं कार्याचं जेवण घालतं तसंच घालतो बघ.
म्हणजे तुम्ही माझ्या मरणावर टपलाय होय. तुम्ही नुसतं गिदाडा गिदाडा.
सध्या तोंडाला लगाम घाल, नाहीतर बत्तीशी घाशात घालेन.
अहो कशात तर अन्न घालत्यात, चुलीतनी लाकडं घालत्यात, आणि माझं फटकाळ जोड मी कशात घाल?
घालत्या गटारात.
असं जर मी तोंड गटरात घातलं तर तोंडाला माझ्या घाण लागेल की, मग मी तुमच्या तोंडाला असा मुक्काच घेणार, पण तुमच्या पण तोंडाला घाण लागणार ती गटरातली.
सध्या सध्या माझा रागाचा अंत पाहू नकोस, एका थापडीत पाणी पाहिजे. माझा राग तुला माहिती आहे ना? बेशरम कुठला.
बेशरम गरम गरम भजी वडापाव लय टेस्टी टेस्टी व्हेरी टेस्टी, आणि पद पावड्यापेक्षा व्हेरी टेस्टी.
सध्या बंद कर तुझी ही पोपट पंचे. चल चालता हो, तोंड काळ कर इथून.
हो हो जात.
चाल निघ.
अहो रणजित घोरपडे साहेब, मी आलो लोक रस्त्याने आले. या इलाक्याच्या बाहेर इथला दादा आहे आणि या विभागात माझी दादागिरी चालते.
ते माझ्या जीवावर. राख्या लक्षात ठेव, पोलिसांनी केव्हा तुला जेलमध्ये सडत ठेवला असता.
तो राख्या जेल तोडून आलेला आहे.
अरे तेही माझ्यामुळेच. राख्या, तू जेलमध्ये असताना, पोलीस ड्युटीवर असताना त्यांच्या समोर मी पैशाचे असे बंडल टाकल्यात, बंडल, आणि त्यांनी तुझ्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचा तू फायदा घेतलास.
हा साहेब, बरोबर आहे. और हा राख्या राडा घालतो, दंगली उसळतो, पैसे घेऊन ब्लॅकमेल करतो, माणसं मारण्याची सुपारी घेतो आणि काळ्या धंद्यातला सर्वात खतरनाक गुंड आहे.
हो, म्हणून तर मी तुला हाताला धरलाय. माझा उजवा हात आहेस तू.
मग कुणाच्या हात तोडायचे सांगा तर, हाताहात जाऊन काम करू येतो.
राख्या, असा हात गाईवर येऊ नकोस. पोळलेल्या ओटांना ताक सुद्धा अगदी फुंकून प्यावं लागतं आणि घाई गडबडीत घेतलेला निर्णय नेहमी अंगलट येत असतो. शेवटी वेळ येते ती हात चोळत बसण्याची राख्या लक्षात ठेव.
नाही नाही, आपण हात चोळत बसायचं नाही. दुश्मनाचा चोळामोळा करून त्याचा कायमचाच नायनाट करायचं.
आणि जर तुलाच काय आमचा आडवा तिडवा केला तर राख्या, या जगात ठोसाला ठोसा देणारे आणि पावलं पावली स्पर्धक आणि विरोधक खडे असतात.
अहो, माझ्या विरोधात कोण मागून मायका जाऊन जन्माला यायचे. अहो, काळाच्या तोंडात हात घालून ते जबडा फाडणारा ह्यो राख्या आहे.
अरे तसा तू उलट्या काळजाचा फार खुनशी आहेस ते मला चांगलंच माहितीये. शिवाय हत्यार आहेस.
हा राख्या नेमबाजीत फटायचा आहे. आणि हा रामपुरी खोलला आणि एखाद्याला फेकून मारला तर आरपार घुसतो.
तसा तू बेवडा आणि कृतांत काळा आहे हे मला चांगलं ठाऊक आहे, म्हणून तर मी तुला पोचलोय बघ.
मग सांगा तर आता कुणाला भोगसून टाकायचं? हा माझा हत्या त्याच्या रक्तानं माखलं पाहिजे.
राख्या, तसा तू गरम रक्ताला चाटवलेला आहेस आणि लय तू गरम रक्ताचा खुनशी बी आहेस.
हा राख्या वाघासारखा चपळ, सिंहासारखा क्रूर आहे आणि बैलासारखा झुलणारा आहे.
आता तुझी धुंद आहे दोन धुंदार माणसाशी, दोन विरोधक आमने सामने उभे टाकणार.
अहो, त्या विरोधकाचं नाव तरी सांगा. त्याच्या पोटाशी रामपुरी खुपसतो.
असं तर आहे, त्याचं नाव आहे मुकुंद.
कोण? मुकुंद पाटील? तो तुमचा चायनीज दोस्त
अरे दोस्त नाही रे, माझा कट्टर वय रे, त्याचा आणि माझा छत्तीचा आकडा आहे.
असतात ते. मग त्याला तो आडवा करतो.
त्याच्या पोटात सपासप तलवारीनं वार करतो, सगळा थरार करतो.
होय, थरार करून अगदी थरारकच झालं पाहिजे. अगदी काळजाचा कसा थरकाप उडला पाहिजे मग. परंतु त्याला डायरेक्ट ठार नाही मारायचं.
मग कसं मारायचं?
राख्या, मांजर जशी उंदराला खेळून खेळून मारते अगदी तसंच मारायचं. मोंगो जसं सापाला जखमी करून मारतय अगदी तसंच मारायचं. अगदी तडपडून तडपडून जखमी करून मारायचं.
हा हा, म्हणजे जिवंतपणे मरण यातना भोगायला लावायचं म्हणायचं.
करेक्ट.
आता त्या रामपुरीला त्याच्या उष्ण रक्ताच्या चेकाला पडतील जमिनीवर बघतच बसा.
ठीक आहे.
मग मी आत यावं का? नाही म्हणजे पहिल्यांदाच आमचं पाऊल तुमच्या वाड्याला लागत आहे.
कोण मंजुळाबाई, या असं दारात उभे का? असं चालत पुढे या, आपलं स्वागत आहे.
अहो, स्वागत करायला मी काही कुठल्या मंत्रीपदावर आहे का कुठल्या पदाची मानकरी आहे? हे माझं पहिलंच पाऊल तुमच्या वाड्यात आणि आता दुसरं पाऊल.
तुमचं दुसरं पाऊल आमच्या छातीच्या पिंजऱ्यात ठेवा आणि तुमच्या सौंदर्याची प्रतिमा आमच्या काळजात उमटवा. ठेवा तुमचं डोकं आमच्या छातीवर.
अहो, हळूहळू ठेवण्यापेक्षा माझी पावलं तुमच्या छाताडावर अशी थैथै नाचतील आणि तिसरं पाऊल तुमच्या डोक्यावर ठेवीन आणि तुम्हाला असं जमिनीत गाडीन जसं बळीराजाला बटून गाडलं होतं तसं.
मला मला काढणार? अगं तू तर भिंतीवरची पाल आहेस, पाल. तुला चिरडून टाकेन.
ती सरपटणारी पाल सुद्धा विषारी असते हे लक्षात ठेवा. माणसाच्या मनात नेहमी संशयाची भीतीची पाल ही चुकचुकते.
संशय आणि भीतीला भिणारा हा बागलबुवा डरपोक मी नाहीये. पाल जशी भिंतीला चिकटते तशी तू येऊन मला दिलस. या भिंतीवरती अगदी प्रेमाचा रंग उडवूया, या सुंदर रंगमालात.
या रंगमालात रंग उडवायला आलेली नाही मी.
मग काय रंगाचा बेरंग करायला आलीस की काय? वाटलं होतं इश्काची पुनव साजरी करावी, पण तू तर निराशेची होळीच केलीस.
मग आता त्या होळी भोवती दोन्ही हाताने बोंब मारा आणि धुलवड साजरी करा.
होय, करणार करणार करणार. कोंबडीचं मटण, दारूची बाटली आणि रात्री सोबतीला तुझ्यासारखी चवळीची शेंग असली की रात्र कशी अगदी दोन्ही साजरी करणार.
याचा अर्थ
सरळ आहे, पट्टीची कलावंतीन आणि आम्ही रसिक, आणि रसिकांचं कामच हे असतं की सेवा म्हणजे मनोरंजन.
अहो, त्याच मनोरंजनातून आम्ही लोकांची लोकजागृती करतो. रसिक प्रेक्षक हे आमचे मायबाप, यांची रोज आमच्या हातून सेवा घडावी अशी आम्ही नटेश्वराजवळ रोज प्रार्थना सुद्धा करतो.
तुम्ही उभे का? बसा बसा. तुमचे पाऊल आमच्या वाड्याला लागले हे आमचं भाग्य.
मालक, ए मालक, कोण आहे? एखादी हाड्या का चटकीन राक्षसी नाही का?
ए फुटक्या तोंडाच्या, अरे तुला रात आंधळेपणा आला का काय? हा, दिसत नाही का तुला बाय माणूस? हा, नाही तर चष्मा लाव द्या.
चष्मा लावाय मला नंबर लागला नाही. माझं डोळे चांगलं शाबू जायचे, तुम्हाला तर लागला चष्मा.
नीट बोल चिनपटा. नंबर लावायला मी काय बाजार बसली रे?
बाई, खोट बोलायचं नाही. तुम्हाला चष्मा लागलाय ते आमच्या रेमतपुरात जाऊन तुमचं डोळे तपसून या, मग मला सांगा चष्मा लागलाय का नाही.
बाई, हा आमचा नोकर सदा.
काय जोकर? मी सर्कसीत कामाला नाही, तुमचा नोकर आहे, जोकर नाही.
अरे जोकर नाही रे, नोकर नोकर. हा आमचा सदा नोकर फार विनोदी आहे. सदा, मंजुळाबाईसाठी काही चहा, कॉफी, लेमन सोडा.
अहो बाईला धरलंच नाही तर कुठं सोडा. बरं बाई, तुम्ही सोडता का डोक्यावरची केस मोकळी?
काय?
बर ते राहू द्या, तुम्हाला चहा आणू की कॉफी?
पुढचं तर मला काही सुद्धा नको.
मग आवडला का आमचा वाडा? हा चौफेर चिरेबंदी असलेला आमचा महाल इथं फार सुंदर कलाकुसरीने सजलेला आहे. फार सुंदर सुंदर शिल्प आहे तिथं.
या वाड्याच्या प्रत्येक गोष्टीवर माझी नजर पडते. या नजरेत ओळखल्या आहेत मी या वाड्यातल्या सगळ्या हालचाली. आणि या डोळ्यात लाली चढली आहे लाल भडक हैवानाची.
मला तर काही समजेना. म्हणजे?
म्हणजे वाघाचे पंजे. अहो हैवान नाही हो, तरुण यौवन म्हणलं, यौवन.
म्हणजे जात शृंगाराची म्हणायची तर.
असं.
मंजुळाबाई, तुफान वाहणाऱ्या वाऱ्याला कधी रोखता येत नाही, बेपार सुटलेल्या घोड्याला कधी लगाम घालता येत नाही, आणि जवानीच्या गाडीला मात्र ब्रेक लावता येत नाही.
अहो पण ब्रेक हा लावलाच पाहिजे, नाहीतर अपघात व्हायचा. अपघात झाला तर भयान अशा संकटाला सामोरं जावं लागतं.
मंजुळाबाई, एखादी फक्कडची लावणी होऊन जाऊ द्या, फार उतावीळ झालो आम्ही.
असं म्हणता?